काका, किती दिवस झाले याला पेरून? किती दिवस? हे भात बघू शकता मित्रांनो, मागे एक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेला आहे. या भाताला पेरून एक महिना पूर्ण झाला, चांगला आलेला आहे. पावसाअभाव पावसाअभावी एवढा काही जास्त आलेला नाही, पाऊस कमी झाला ना. आता पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे आता पाऊस आता छान येईल. सिंड्रेला, अरे हो सिंड्रेला, सिंड्रेला गवत खायला लागली. आज खतं टाकायचा प्रोग्राम आहे. आज रविवार आहे, सुट्टी आहे मला ऑफिसला, त्यामुळं आज आम्ही खतं टाकण्याचा प्रोग्राम घेतलेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, पावसाचं पाणी साठलेलं आहे रानात. त्या तिकडे काका खतं टाकतात आणि मी इकडे व्हिडिओ बनवतोय. पण म्हणावा असा भात आलेला नाही मित्रांनो, कारण पाऊसच नव्हता. पाऊस पेरणीनंतर आत्ता पडायला लागला पाऊस. हे बघू शकता, पडेल जसा पाऊस पाऊस जास्त पडायला लागेल तसं चांगलं उगवलं अजून. ते काय बघा मित्रांनो, पाणी साठलेलं आहे रानात. हे आपलं भाताचं शेत आहे मित्रांनो, आणि त्याच्या बायका भांगलतात ना, त्याच्या पलीकडं गेवडा लावलाय आणि सोयाबीन लावलाय, काळा गेवडा. आणि खाली एक हा तुकडा दिसतोय का बारका, यात काही लावलेलं नाही, कारण सगळं जे लावलेलं आहे ते वरून पाणी जे येतं का नाही ते वाहून जातं नदीला. हे काही नदी शेजारी आहे बघा मित्रांनो, हे आपली नदी आहे. हे मस्त असं आमच्या शेतातलं निसर्गरम्य वातावरण आहे. चारी बाजूने डोंगर आहेत आणि वरती सज्जनगड आहे. हे जी झाडं दिसतात ना, या झाडांमुळं सज्जनगड दिसत नाही. मागासच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे शॉर्टमध्ये, त्यात बघू शकता.
हे असं एकंदरीत आपलं रान आहे. आणि वरचं रान आहे तिकडं पण भात लावलेला आहे, भात सोयाबीन आणि भुईमुग लावला आहे. त्याचा व्हिडिओ आपण नंतर थोड्या वेळानं दुपारनंतर तिकडे जाणार आहे. इथलं भांगलून झालं का नाही खतं बितं टाकून त्या साईडला आपण जाणार आहे, मग तिकडचा नंतर आपण व्हिडिओ बनवू. आमचं रान कसं वाटलं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. थांबा, या व्हिडिओसोबत माझा पण एक व्हिडिओ घेतो. रान कसं वाटलं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इथलं आपलं लोकेशन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. माझा देश माझी माती.